Jayakvadi धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. जायकवाडी धरण 100% भरले आहे व जायकवाडी धरणातून कोणत्याही क्षणी पाणी सोडण्यात येईल अशा भ्रामक बातम्या सध्या वेगवेगळ्या माध्यमातून पसरवल्या जात आहेत. यामुळे जनसामान्यांमध्ये संभ्रमांची परिस्थिती निर्माण झाली आहे. तर सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष जायकवाडी धरणावर आलेलो आहोत आणि पाहूयात काय आहे जायकवाडी धरणाची खरी परिस्थिती. जायकवाडी धरणात किती प्रमाणे पाण्याचा ओघ सुरू आहे, जायकवाडी धरण किती भरलेले आहे व जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यासंबंधी जायकवाडी जलसंपदा विभागाच्या वतीने कोणता नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. मागच्या 8 ते 10 दिवसापासून जायकवाडी धरणाच्या ऊर्ध्व भागातील धरण परिसरात म्हणजे नगर नाशिक जिल्ह्यात पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे. परिणामी जायकवाडीत येणाऱ्या पाण्याचा ओघ मंदावला आहे. सध्या जायकवाडी धरणात 10 ते 15 हजार असा कमी अधिक प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. यामुळे धरणाची पाणी पातळी वाढण्याचा वेगही मंदावला आहे.
5 सप्टेंबर दुपार संध्याकाळचे 5 वाजले असून जायकवाडी धरणात 93% पाणीसाठा जमा झाला आहे. सध्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी 1520.5 फूट एवढी नोंद करण्यात आली असून 1522 फूट क्षमता असलेल्या जायकवाडी धरणाला पूर्ण क्षमतेने म्हणजे 100% भरायला अजून जवळपास 1.5 फूट पाणी पातळी वाढण्याची आवश्यकता आहे. जायकवाडी धरण 95% भरल्यानंतर व सर्व बाजूंचा विचार केल्यावर जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येईल असे सांगण्यात आले होते. मात्र आता जायकवाडी धरणात 98% पाणीसाठा जमा झाल्यावर व सर्व बाजूंचा विचार केल्यानंतर या धरणातून पाण्याचा विसर्ग करण्याबाबत विचार केला जाईल अशी नवीन माहिती समोर आली आहे. यामुळे सध्या तरी जायकवाडी धरणातून पाणी सोडण्याबाबत जलसंपदा विभाग घाईत नसल्याचे दिसत आहे. मात्र एखादी एमर्जन्सी निर्माण झाल्यास व धरणातून पाण्याचा विसर्ग करण्याची आवश्यकता पडल्यास प्रशासनाने जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग करण्याची पूर्ण तयारी केली आहे. ही आहे जायकवाडी धरणाची खरी परिस्थिती.
आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ व विश्लेषण आवडल्यास आमचे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.